अखंड राज्यभरात देशभरात शिवजन्मकाळ सोहळा जो आहे तो मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. तिथे कोल्हापूरही काही कमी नाही आहे. कोल्हापुरातल्या छत्रपती शिवाजी पेठेत जी आता मिरवणूक आहे ती मोठ्या प्रमाणात आता आयोजित केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता आहे कोल्हापुरातील महाद्वार रोड परिसरामध्ये आणि ही जी आता आपण मिरवणूक पाहू शकताय, श्री शिवाजी तरुण मंडळाकडून ही जी मिरवणूक आहे ती आता आयोजित करण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा जो शिवजयंती उत्सव सोहळा आहे तो आता जो आता आहे तो आता पार पडत आहे. आता आपण बघू शकतोय कोल्हापुरातल्या या विविध जे काही राज्यभरात जे काही वेगवेगळे प्रश्न उद्भवत आहेत, गाजत आहेत, अशा पद्धतीने जे काही मोठमोठे जे काही विषय आहेत त्यांच्यावर एक लक्ष टाकण्याचा जो काही प्रभाव एक प्रकार आहे तो आता केला जात आहे. कोल्हापुरातून ज्या कोल्हापूरच्या संघर्षाला जे अखेर पूर्णविराम अशा पद्धतीचं एक जे कोल्हापूरचं जे खंडपीठ आहे, गेल्या 40 वर्षांपासून जे कोल्हापूरकर लढा देत आहेत ते आता दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे त्यातून एक अभिवादन न्यायमूर्ती गवई यांना देण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अत्यंत पारंपरिक पद्धतीची ही जी मिरवणूक आहे जी बैलगाडीवरून काही यामध्ये सामील झालेल्या आहेत, काही रिक्षा सामील झालेल्या आहेत. रिक्षांनीही काही सहभाग घेतलेल्यामध्ये जे काही कोल्हापूरचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते मांडण्यात आलेले आहेत. जो कालचा वारसा उद्याच्या पिढीला प्रेरणा, जपूया राजर्षींच्या पाहुल पुन्हा, अशा पद्धतीचं जे काही जे टॅगलाईन्स आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणि कोल्हापूरच्या विविध प्रश्नांवर हा जो काही या मिरवणुकीतून जे काही एक संदेश देण्याचे हे जे काम आहे ते कोल्हापूरकर करत आहेत. यामध्ये आता आपण एक बघू शकतोय, राजर्षींच्या साहसाची ही साठमारी आज का पडली अडगळीच्या दारी, म्हणजेच जे साठमारी नावाचा जो परिसर आहे तो आता अडगळीच्या याच्यामध्ये अडगळीमध्ये आता आपल्याला पाहायला मिळतोय, दुर्लक्षित पाहायला मिळतोय. त्याच्यावर कुठेतरी एक हा जो संदेश आहे तो संदेश दिला गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात हे जे काही कोल्हापुरातून जे काही महत्त्वाचे नेते आहेत जे आता दिवंगत स्वरूपात आहेत त्यांनाही कुठं ना कुठेतरी एक आठवण दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, जेणेकरून कोल्हापूरच्या विविध प्रश्नांवर याचा जो उजाळा आहे, वेगवेगळ्या आठवणींचा जो उजाळा आहे तो देण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि अत्यंत पारंपरिक पद्धतीने ही जी मिरवणूक आहे ती आता आपल्याला जी आता आहे ती काढलेली आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापुरातल्या मध्यवस्तीमध्ये जे महाद्वार रोड नावाचा जो परिसर आहे जिथे गणेश मिरवणुका आणि वेगवेगळ्या पद्धतींच्या ज्या मिरवणुका आयोजित केल्या जातात तिथं या सगळ्या मिरवणुकांच्या या ठिकाणी ही मिरवणूक आहे ती आता आपल्या आयोजित केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच या सगळ्या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा जो सोहळा आहे शिवजयंतीचा तो आता कुठेतरी एकंदरीत या सोहळा जो आयोजित केल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये एकंदरीतच राष्ट्रप्रथम नावाचं एक जो बॅनर आहे तो आता बघायला मिळतोय. महापुरुषांची म्हणजे जयंती जन्मोत्सव नाचून साजरा करण्यापेक्षा इतिहास वाचून साजरा करा, तरच भारत देश आणि आपण सर्व सुरक्षित राहू, आपली संस्कृती वाचेल, अशा प्रकारची जी एक जे त्यांनी एक संदेश आपल्याला दिल्याचं पाहायला मिळते. एकंदरीत नेमकं त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय नेमकं हे कसं आहे, काय नेमकं तुम्ही हा संदेश देण्याचा प्रयत्न
आज महापुरुषांची जयंती सगळी डॉल्बी वगैरे नाच गाणं करून साजरी केली जाते. तसं न होता हिडस पद्धतीची वागणूक म्हणजे नाचून पद्धतीचा आपल्या महापुरुषांची जयंती साजरी न करता हा जन्मोत्सव आहे आणि तो आपण चांगल्या पद्धतीचा इतिहासाचा अभ्यास करून, इतिहासाची व्याख्यान ऐकून, इतिहासाचे वाचन करून लोकांनी इतिहास आपल्यामध्ये घेऊन त्याचं आचरण करून साजरी करावी असं आम्हाला सगळ्या उभ्या देशाला आमचं आव्हान आहे. आणि शिवाजी महाराजच असतील किंवा संभाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले आंबेडकर, सगळेच जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांची जयंती न म्हणता आपण जन्मोत्सव असा पद्धतीने साजरा करूया, कारण ते महामानव आहेत, ईश्वरीय मानव आहेत आणि त्यांची जयंती अशा पद्धतीने साजरी करूया की इतिहास आपल्या डोक्यामध्ये घेऊन त्याचं आचरण करून आपल्या देहाचं म्हणजे जीवनाचं सोनं व्हायचं काम आपण या शिवाजी महाराजांच्या विचारावरती, त्यांच्या आचारावरती करूया, असं सगळ्यांना आमचं आव्हान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, बोल भारत माता की.
आता आपण बघितला यामध्ये जे आता त्यांनी एक वेगळ्या प्रकारचा संदेश तो आता देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळाला. एकंदरीतच या सगळ्या मिरवणुकीमध्ये बालचमू देखील मोठ्या प्रमाणात समावेश असल्याचं पाहायला मिळतात, ज्यांनी भगवे फेटे परिधान करून आपल्या पारंपरिक वेशात कुठेतरी आपल्या या मिरवणुकीमध्ये सामील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या जल्लोषात या एकंदरीत या मिरवणुकीचं जे आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे आणि आता ही मिरवणूक आता सुरू झालेली आहे. LS मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.